नरेंद्र मोदी हेच पंतप्रधान होणार. पहिल्या शंभर दिवसांच्या कामकाजाची रूपरेषा ठरली आहे. मोदींनी कर्तव्य पथावर शपथ घेतल्यानंतर पहिल्या शंभर दिवसात काय काय काम करणार याची माहिती या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया. Gheun Taak या यूट्यूब चॅनलवर आम्ही मोदींचा शपथविधी कुठे होणार, पहिला विदेश दौरा कुठे असेल असा व्हिडिओ केला आहे. यात शपथविधीची माहिती दिली आहे. व्हिडिओच्या शेवटी आंतरराष्ट्रीय पातळीवर मोदी सरकारचा कार्यक्रम काय असेल हे सांगण्यात आलंय, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओची लिंक कमेंट बॉक्समध्ये टाकलेली आहे, तो तुम्ही रेफरन्ससाठी बघू शकता. कृपया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. नरेंद्र मोदी पहिल्या शंभर दिवसात नेमकी कोणती कामं हाती घेण्याची शक्यता आहे ते आपण जाणून घेऊयात. पंतप्रधान दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या चार श्रम संहितेला सुरुवातीलाच मार्गी लावण्याची शक्यता आहे. यासंबंधीची अधिसूचना निघाल्यावर वेतनाशी संबंधित बाबींवर कामगारांना मदत होऊ शकेल. पण त्याचबरोबर हायर अँड फायर अशा प्रकारची नवी राजवट सुद्धा सुरू होईल असं दैनिक लोकमतच्या वृत्तात म्हटलं गेलंय. लोकसभेच्या खासदारांची संख्या सातशे पर्यंत नेणाऱ्या मतदारसंघाची पुनर्रचना योजनेला सुद्धा गती दिली जाण्याची शक्यता आहे. देशाची लोकसंख्या गेल्या तीन दशकात प्रचंड वाढल्याने खासदारांच्या कार्यक्षेत्रावर त्याचा खूप ताण पडलाय. लोकसंख्येची घनता मोठ्या प्रमाणात वाढलीय. एकेका मतदारसंघात मतदारांची संख्या ही बारा ते पंधरा लाखांच्या वर गेली आहे. त्यामुळे ही संख्या वाढवणं आता अत्यंत गरजेचं झालंय. ज्येष्ठ नागरिकांसाठी डेमोग्राफिक कमिशन स्थापन करण्याची मोदींची योजना आहे. सत्तर वर्षांवरील नागरिकांसाठी सात लाखांचा आरोग्य विमा आधीच जाहीर करण्यात आला आहे. एक देश एक निवडणूक ही मोदींची आवडती योजना सुद्धा नव्या संसदेपुढे आणली जाईल अशी शक्यता आहे. मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्याबद्दल ते पंतप्रधान पदाचा विश्वविक्रम करणार आहेत. तिसऱ्यांदा निवडून आल्यामुळे त्यांचं आंतरराष्ट्रीय पातळीवरचं वजन आणखीन वाढणार आहे. तसंच देशाची सुद्धा ताकद वाढेल. त्यामुळे निज्जर प्रकरणात कॅनडा आणि अमेरिका नरमाईचं धोरण स्वीकारण्याची दाट शक्यता आहे. अमेरिका आणि युरोप खंडातले देश उद्योगधंदे अर्थकारणाला महत्त्व देतात. अमेरिकन राजकीय शास्त्रज्ञ आणि global political risk consultant Ian Bremmer यांनी निवडणुकीच्या शेवटी शेवटी मोदी यांच्या बाजूने कल दर्शवला होता. तेव्हा जागतिक पटलावरचा या बदलाच्या खुणा दिसू लागल्या. भारताचे चीनशी बरं नसलेले संबंध आणि दक्षिणेकडचे देश आणि पश्चिम जगाशी भारत जवळीक ठेवू इच्छितो, त्यामुळे हे देश सुद्धा भारताच्या जवळ येऊ पाहतात असं ब्रेमर म्हणाले होते. अमेरिकेच्या बहुराष्ट्रीय कंपन्यांना सुद्धा निवडणूक प्रक्रिया संपण्याची वाट बघतायत.
सत्तेवर असल्यास पंधरा किंवा सोळा जूनला मोदींचा पहिला विदेश दौरा इटलीला असेल. तिथे जी सेव्हन शिखर बैठकीतल्या नेत्यांना ते भेटतील. इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांनी भारताला शिखर बैठकीचं आमंत्रण दिलंय. येत्या महिन्यात अनेक आंतरराष्ट्रीय परिषदा होत आहेत. युक्रेन शांतता परिषद होतीये, त्या परिषदेला सुद्धा पंतप्रधान किंवा परराष्ट्र व्यवहार मंत्री उपस्थित राहतील. स्वित्झर्लंडमधल्या ल्युसन या शहरात होणाऱ्या या बैठकीला जी सेव्हन परिषदेला उपस्थित राहणारे नेते इटलीहून थेट तिकडे जातील. दहा किंवा अकरा जूनला रशियातल्या निजनी नोव्हगोरोड इथं ब्रिक्समधल्या परराष्ट्र मंत्र्यांची बैठक होणार असून भारताचे परराष्ट्र मंत्री त्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. आता परराष्ट्र व्यवहार मंत्रीपदी एस जयशंकर असतील की भारताला नवीन परराष्ट्र मंत्री मिळेल हे मोदींची शपथविधी झाल्यानंतरच समजेल. त्यामुळे मोदी सरकारने निकाल हाती आल्यानंतर तातडीने करायची कामं हाती घेतली असून त्यासाठी प्रशासनाला सज्ज करण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.